आपली बाईक तो अगदी भरधाव वेगाने घेऊन पळत होता, अगदी हायवेने पळत होता. त्याची एक नजर त्याच्या बाईकच्या आरशावर गेली आणि त्याच्या लक्षात आलं की पोलीस व्हॅन आपला पाठलाग करत आहे. आणि जसं त्याच्या लक्षात आलं की पोलीस व्हॅन आपला पाठलाग करत आहे, तशा त्याच्या बाईकचा स्पीड जो आहे तो अजून वेगाने धावू लागला. शंभरच्या पुढे धावणारी बाईक, तेही हायवेवर आणि तेही पोलिसांना चकमा देण्यासाठी. काय काय असं केलं होतं याने की तो पोलिसांना चकमा देऊन हायवेवरून पळत होता. शेवटी पोलीस ते पोलीसच. पंधरा किलोमीटर अंतर धावल्यानंतर, पंधरा किलोमीटर अंतर पाठलाग केल्यानंतर पोलिसांनी शेवटी या आरोपीला गिरफ्तार केलेच. कोण होता तो? कशासाठी पळत होता? पोलिसांची व्हॅन पाहून तो आपल्या गाडीचा वेग का वाढवत होता? पाहूया पुढच्या क्लिपमध्ये. मित्र हो, नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Dilip Thorat vlogs हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आजच्या या सदरामध्ये मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये आपण आज पाहणार आहोत ती एक सत्यकथा, सत्य घटना. आणि या घटनेचं नाव आहे प्रेम. प्रेम म्हणजे प्रेम असतं का? चला तर पाहूया प्रेम प्रेम म्हणजे प्रेम असतं का? क्वेश्चन मार्क आहे मित्रांनो. बघूया आपण आता. चला. प्राची माने, एकवीस वर्षीय ही मुलगी मूळची सांगलीची आणि ती कामानिमित्त पुणे जिल्ह्यातील चाकण औद्योगिक वसाहतीमध्ये राहत होती आणि तिच्याबरोबर तिची एक मैत्रिणीही राहत होती. ती एका खाजगी कंपनीत काम करत होती. जॉब अतिशय सुंदरपणे चालू होता. पण पण एका रात्री तिच्या आयुष्यात अशी एक घटना घडली, न भूतो न भविष्यती अशी एक घटना घडली की त्या घटनेमुळं तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. मित्र हो, अभिराज रामचंद्र खरात हा बावीस वर्षीय मुलगा तो आणि प्राची हे एकाच तालुक्यातले, कदाचित त्यामुळे त्यांची ओळख असू शकते. फक्त ओळख असू शकते असं म्हणतोय आम्ही. आणि या अभिराज महाशयांनी सुरुवात केली प्राचीवर प्रेम करण्याची, आणि तेही एकतर्फी प्रेम करण्याची. आणि त्यासाठी तो चाकणमध्ये आला होता. या एकतर्फी प्रेमाचा प्राचीला सुगावाही नव्हता. रविवारी अठ्ठावीस जुलैला हे अभिराज महाशय सांगलीतून चाकणला आले. दिवसभर दिवसभर प्राचीची रेकी केली. ती कुठे राहते, कुठे काम करते, काय करते, तिचं शेड्यूल काय, ह्याची सर्वाची त्यांनी रेकी केली. आणि रविवारी अठ्ठावीस जुलैला या महाशयांनी प्राचीला एका आंबेठाण चौकात असलेल्या मोकळ्या मैदानात बोलवले. कधी? रात्री सव्वा अकरा वाजता. आणि मूर्खासारखी ही प्राची रात्री सव्वा अकराला आपला फोन घेऊन, आपला मोबाईल घेऊन, मैत्रिणीला सोबत न घेता ही त्या मैदानात पोहोचली. किती मूर्खासारखं होतं ना हे वागणं. रात्री सव्वा अकरा वाजता एक मुलगी, एक तरुण मुलगी या मुलानं बोलवल्यानंतर या मैदानात जाते. किती आश्चर्य आहे. शक्यतो रात्रीच्या वेळी मैदानात माणसांचा संचार नसतो आणि हे डोकं लावून ह्या महाशयांनी प्राचीला तिथे बोलवलं, कारण यांच्या डोक्यामध्ये बऱ्याच काही घटना फटाफट फटाफट घडत होत्या. हा एक महाशय अगदी पॅनिक झालेले होते आणि प्राची येताना त्याने पाहिली. प्राची बरोबर या अविराजच्या सापळ्यात सापडली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि प्राची ह्या मोकळ्या मैदानात रात्री सव्वा अकरा वाजता पोहोचली देखील. प्राची येत असल्याचं पाहून, जवळ येत असल्याचं पाहून या अविराजच्या डोक्यामध्ये बऱ्याच कल्पना फिरू लागल्या. विचारांची चक्र फटाफट फिरू लागली. आणि जशी प्राची जवळ आली आणि प्राचीने विचारणा केली, त्यावेळेला या अविराजने डिरेक्टली प्राचीला लग्नाची मागणी घातली.
आता हे लग्न काय, हा काय प्रकार आहे याची प्राचीला बिलकुलही सुतरामही माहिती नव्हती. परंतु प्राचीची चुकी कुठे झाली की जरी एका तालुक्यातले असले तरी त्याने रात्री सव्वा अकराच्या दरम्यान आपल्याला एका निर्जन स्थळी एका मैदानात बोलवलं आणि तिथे आपण जातो एकटे, ही प्राचीची चुकी झाली. वारंवार अविराजने प्राचीला लग्नाच्या मागणी घातली, परंतु प्राचीने त्याला सपशेल नकार दिला. प्राची आपलं म्हणणं मानत नाहीये, आपलं प्रेम स्वीकारत नाहीये, लग्नाला ती तयार होत नाहीये. या विचाराने अविराजचं डोकं अगदी फणकून गेलं. खिशातून चाकू काढला, अगदी पूर्व तयारीतच होता तो. खिशातून चाकू काढला आणि सपासप सपासप प्राचीच्या पोटावर आणि मानेवर गळ्यावर वार करू लागला. जसे जसे प्राचीच्या पोटावर आणि गळ्यावर वार होत होते तसे प्राचीच्या शरीरातून रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या.
गाडी लागली का तुम्हाला?
किती भयान दृश्य होतं, किती दगडाच्या काळजाचा हा अविराज होता. अशा पद्धतीने अगदी पूर्व तयारीने या अविराजने एकतर्फी प्रेमातून प्राचीला संपवलं. मित्र हो, एक नम्रतेची विनंती आहे. वीस बावीस मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो शेवटी की वीस वीस ते पंचवीस इथले जे काही पोट्टे आहेत त्यांना सांभाळा. ह्या सर्वांना एक विनंती आहे की मित्र हो, आयुष्यामध्ये जे मिळायचं तेच तुम्हाला मिळत असतं, नशिबामध्ये जे मिळायचं तेच तुम्हाला मिळाय मिळत असतं आणि ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न तुम्ही करता आणि त्यामध्ये काहीतरी चूक करून बसता. असं नका करू मित्रांनो. आयुष्य फार सुंदर आहे, ते जगता आलं पाहिजे. अशा पद्धतीने अविचार करू नका. आणि हा अविचार तरुण पिढीमध्ये जास्त गोवला गेलाय असं कुठेतरी दिसतं. मित्र हो, आता इथेच थांबतो आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा विनंती करतो, स्वतःला जपा, स्वतःच्या कुटुंबाला जपा आणि तुमच्या घरात असलेले वीस पंचवीस इथले जे काही पोट्टे आहेत त्यांच्याकडून ह्या अशा घटना घडू नये म्हणून त्यांना सांभाळा, त्यांच्यावर लक्ष ठेवा. परत येतोय एक नवीन सत्य घटना घेऊन, मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये. तोपर्यंत नमस्कार.